राम राम भावांनो, आलतो बघा काकूकडे. लय दिसत ना काकू लय नटली बघा, लय दिसत ना दिसला म्हणून. काय करायचं आता, जवळजवळ 2 तास काकूपाशी गप्पा मारत बसलो त्या शेडमध्ये. तर का त्या चिलारी शेड आहे तिथं निवांत बसलो होतो. गारेगारवाला आलतं, काकून मला 4 गारेगार दिली बघा खायला. गारेगार पण खाल्ली, अंड्याच्या पोळ्या पण काकू करायला लागली. बरं मी म्हणलं मी काय खात नाही, मी सकाळीच तुम्हाला सांगतो मटण खाल्लंय म्हणलं.
आता येत नाही कधी काय नाही म्हणून म्हणलं आता आलाय म्हणून शिना.
काय करायचं, काकूचा लय जीव आहे हो. आईला जशी जीव
शाला माझी येत होती जात होती.
आईला जशी काकू जीव लावत होती का तसं मला पण लावते बघा. अंड्याच्या पोळ्या ही बाजरी भाकरी. काकून बघा हे गहू दिल्या तर बघा, ही घरचं गहू झालं तर काकूला भरपूर काकून गहू दिलं तर बघा. मग काकूचं मन कसं आहे बघा, शेतकऱ्याचं मन हे असं असतंय बघा.
अहो मन म्हणजे ती माझी दोस्तीन होती शाला काय
आमच्या आईची मैत्रीण आहे काकू, म्हणजे आलं गेलं का मोकळ्या हाताने जाऊ देत नाही. जावा काकू मग आता.
बर बर जा ये.
जातो उशीर बसलो.
बरं, येत जा कधी कधी काय.
होय येतो बरी.
येत नाही काय नाही.
अगं घराचं काम हे चालू आहे, तुझ ये आता.
आता येणार होती.
तूच ये बघायला, तूच ये बघायला. जातो येतो बघा. गहू कापून दिली आता, पोळ्या करून खावा म्हणले, चपात्या बिपात्या पोळ्या करून. लय दिवसात ना काकू या घराकडे आलो. सारखं काम असते तर माझ्या मागे पिन, त्यामुळे मला पण यायला जमत नाही हो. पहिले सारखं काकू या घरी यायचो, आता जवळजवळ 8-2 महिन्यात काकू या घरी आलोय बघा. हे आहे काकूचं घर, दिसलं का? एका घरावर पत्र ओढून गेले वाऱ्यानं वादळात तावाच्या. ही भुईमुग ही काकूच आहे बघा. इकडं आंब्याची बागा बिगा तो त्याकडे नाती काकूच्या बघा पाणी आणते ते आंब्यात दिसलं का बघा त्या कडेला बघा ती पुरी ही आंब लावली, ते काकूचं रान आहे सगळं. ठेवतो आता पुढं जातो घेऊन आता घरी. घरी पिन पाणी मारायचं. आणि आज कसं आलो माहित आहे का, आज लाईट नाही हो, दिवसभर लाईटीचा टोंगळा झालाय, त्यामुळे पाणी मारायचा जरा ताप ही झालाय. सकाळी थोडं निम्या अर्ध्याला मारलं, लाईट जी गेली आहे, बुधवारची लाईट नसते आमच्याकडं. तर चला जातो घराकडं आता. आलो बघा घरी काकूच्या घरनं आता आलो. तोवर मिस्त्री ही कोपरं ओढलं बघा ह्या फिर खोलीचं. हे निम 7-8 किती थर आहे? 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 17 थर ओढलं बघा मिस्त्रीनं. आता ही येणार, ही आपलं बाथरूम आहे पाठीमागं. तिथनं बघा ही हे भिंती बसणं तिथनं असं येणार बघा. ही फाउंडेशन ओढलेलं आहे इकडून, तिथनं असं खोली पॅक होणार ओके मध्ये. इटा बिटा चौकटी ही सगळे आणून ठेवली ते बघा. त्या साईडला बघा ही चौकटी, पुन्हा ही कडाप चौकडीवर टाकायला. कसं दिसतं आपलं कडवळ हिरवं गार पाठीमागं, बरं आहे ना. आज पाणी सुद्धा मारलं नाही राव, काय करायला गेली बिसाड माझी व.
तू फिरायचा की हो काय बघितलं, सगळं वाळून खट गेलंय, पाणीच नाही, काय करायचं आता. 6 वाजता कधी लाईट यायची म्हणते ती, 6 वाजेपर्यंत. रात्री पाणी मारलेलं आहे बघा ह्या भीती नव्या बांधकामावर तेवढं सकाळी तेवढं मारून घेतलं म्हणून बरं झालं. हे काय जुनं आहे वाळलंय, म्हणजे एवढं खट वाळलं नाही पण हाय आंबाट वला हाया, पण पाणी चांगलं मारल्यामुळं आपलं बरं आहे, नाहीतर लय अवघड होतं ही कंडिशन. बघा ही भिंत मित्रांनो, पत्र ठोकायचं आहे आपलं, कोण असलं तर सांगा, इच्छुक कोण असेल तर सांगा नक्की. बघा हे खोलीचं पत्र मारायचं या, खालचं अजून लिपून घ्यायचं, बरंच काम राहील देऊ. आबा लगा आज लाईटीन लगा लय मोठा टोंगाळा केला लगा.
माझ्या शेरडाला कुठे नाही, मसरांना कुठे नाही,
माझ्या घराला पाणी नाही, तुझ्या शरीराला वैरण नाही, काय करायचं, लय अवघड कंडिशन झाली लगा.
मग काय
हा जांभळ्या द्यायला लागला राज, झोपला होता काय? मी आलो काकू कोण जाऊन.
कट्टा माझा ही चप्पल कोणाच्या कट्ट्यावर घातली?
तुझ्या
नाही नाही, कट्टा माझा आहे, बायकोने माझी चप्पल सोडली.
तुझ्या माझ्या
हा? माझ्या कट्ट्यावर चप्पल आहे, घालून आला.
केलं लागा.
खाली उतरा, उतरा खाली, खाली उतरा. माझ्या कट्ट्यावर दादागिरी करेल नाही. चप्पल घालून.
आमच्या पशी कुठे?
हे घर बी माझंच आहे, फकडीचं.
तुझ्या नाकात गुच्छीच घालेल अजिबात माझ्या अंगात हात लावू नकोस.
नाकात गुच्ची घालणार. मी बी लावत नाही, चप्पल आणायला नाही तर.
काय मी चपल्या घेऊन नाचणार तुझा आहे का? हो घरात येऊन नाचतो हो.
आणि लाज वाटते का भाऊजी?
हा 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 बोल लोकांना काय माझं घर आहे, मी बांधलंय, मी बांधलंय.
लाज वाटते का तुम्हाला? लोकांच्या घरात चप्पल घालून फिरताय. माझं मी बांधलंय.
हा.
माझ्या घरी जायचं नाही, पावसाळ्यात.
काय अजिबात हलत नाही.
हा, दादागिरी करायचं नाही, माझ्या घरात येऊन बाहेर निघायचं.
हा. नकरा करायला नाही हा हा.
बाहेर निघायचं. बाहेरच निघायचं.
माझ्यावर दादागिरी करतेस का?
दादागिरी चप्पल घालायचं द्यावी आहे का माझं घर तिथं?
हा? म्या घर बांधून म्या घर बांधलंय.
हा, म्या घर बांधलंय, टकुरी घातली हा, तुम्ही नखऱ्यात
मग नखऱ्यात मला बोलायचं नाही, अजिबात बोलायचं नाही.
अरे बाहेर चला.
तू एका कोपरात तुझं नीटच करीन.
मी बी खुर्ची घेऊन लाकड पडेल. हो बाहेर. हो बाहेर. नकरीत बोलायचं नाही भाऊजी, नकरीत बोलायचं नाही, बायको नाही तुमची. बाहेर बाहेर निघा बाहेर.
हा मी घर बांधलंय ना.
तुम्ही काय करता? डोंबलच बांधले.
मग नखऱ्यात बोलाय ना तसं.
हा, नखरीत बोलायचं नाही.
आपट की अजून.
आपटे नाही बोट, मोडून टाकील आणि नवीन दरवाजा आणून लावील.
हा आता बापाकडून आमचा खानदान.
हा, बापा म्हणजे काय खजिना ठेवला काय?
हा, आग आग तुझ्या बापाकडे लय पैसा आहे, रोजगाराला जाऊन
तुम्ही दिलाय का पैसा माझ्या बापाला? नाही, नाही, तुम्ही दिला आहे ना, तुम्ही दिला आहे ना.
रोजगाराला जा. माझ्या जीवावर राहते आहे इथं खुली.
की तुम्ही आहे ना?
माझ्या जीवावर तर.
होय, माझ्या जीवावर. तुम्हीच माझ्या जीवावर खात होता तेवढं सांगा की.
माझ्या जीवावर तर राहते ग. का तुझ्या जीवावर ओवा खाल्लाय का?
आ ओवा काय मी काय तुमच्या जीवावर ओवा खाल्लाय का मग?
हा, तू का खाल्लंस? म्या कमवलेलं खाल्लंस.
आ काय कमावलं?
हा, डोंबलं कमवलेली कट्ट्यावर चप्पल घेऊन ये म्हणते.
डोंबलं कमावलं.
आम्ही काय ही जायचं काय माग आणणारच इकडे तिकडे जायला लागतोय आम्हाला.
आ कट्ट्यावर चप्पल घालायची नाही माझ्या. आ झालं तर खाल्लं एक जरी घालायच्या.
हा, तुझ्या बाण बांधलं नाही घर.
तिकडे घर पेटवत बांधलं घर.
हा, पट्ट्याचं घर आहे तुझं. बाप तुझ्या बापा घरी जायचं ना ती करा तिकडं.
आ आ माझ्या बापाचं नाव घ्यायचं नाही.
हा हा, माझा 7-12 माझा आहे.
नाही ना, माझ्या बापाचं नाव घ्यायचं नाही. हा मर्जीतच वागायचं. हा, सात बारा असल्या तर मी काय करू? सात बाराला मी अशी करून घालील.
7-12 माझा आहे.
हा, तेवढ्यावरच तुम्ही उड्या मारताय, दुसरं काय नाही.
7-12. हा, तुझ्यावर आहो काय वावाय काय?
माझ्या वर नसू द्या.
तुझा काय अधिकार आहे?
हो, हा, तुम्हीच निघा.
इस्टेटीत माझ्या बाहेर निघ, नखरा करू नकोस.
नाही नाही, तुम्हीच निघा.
ग बसू ग बसू ग बसतो.
हा, मी बी काय बसत नाही, मी बी हाय.
हा, तुझा काय संबंध नाही बोलायचं मला अजिबात.
हा, समजलं नाही बोलायचं.
तसलं नखरा करायला नाही माझ्याविषयी. लागली सांगायला मर्यादा लागते म्हणून का नाटक करायला लागली आमच्या जीवावर?
हा, उपकार करताय का?
तू उपकार करते आमच्यावर.
उपकार करताय का माझ्यावर?
हा, कमरेवर हात देऊन तंबून लागली सांगाय.
हा, मग थांबणारच. खादीला घातलंय तुम्ही ना, मग तर तुमच्या जीवावर नको असं.
काय ते मॅच घातले की लगीन झालं जाऊ किरपानी, लगीन झालं जाऊ किरपानी पायात पाय अडकून पडली दारात इथं.
हा नाही नाही, शायनिंग मारायला नको दिराच्या जीवावर. हा, अगं बाया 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 गं, दिरानं माझ्या एवढीशी एवढी केली. आ म्हणून तर बायको एवढी राहिली. आ लोकांना शिकवता आणि बचकने खायचं शियान ही तुमच्या सवय आहे, माझ्या नाही त्या.
बोंबल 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 का आम्हाला काय फरक पडत नाही.
फरक का पडत नाही?
आम्हाला काय फरक पडत नाही. आम्ही बघा दार बांधून आमच्याला हे करतीय.
माझ्या माझ्या घरापाशी भीतीला भीत का बरं चिपकवाय तुम्ही?
तुझ्या बाची भीत आहे म्हणून मी चिटकावली तुझ्या बाच्या.
हा, माझ्या बाचच आहे.
हा हा, तुझ्या बाच्या आहे ना इथं.
आता तुम्ही असं म्हणताय माझ्या बाचच आहे म्हणून. माझ्याच बाच आहे.
तुझ्या माझ्या भीतीला म्या बांधलेली ना, ती माझ्या भीतीला का चिटकवली?
ओय, तुम्ही बांधलं मग तुम्ही काय म्हणते ते हडका दीर माझा काय पाक हाडकं राहिली अंगात दिराच्या, म्हणून तर दीर झाला हाडकोडा काम करून करून.
तिथं कष्ट करून हा मग
आ कष्ट करून नाही नाही, तुम्ही लय कष्ट केलं म्हणून शिकवायला लागलो.
कष्ट करून दमलेली का इथं? तुझा पाय पाय जादू करतो तू घरात नुसतं या पुन्हा नव्या.
आ पाय आजू करणार भाऊजी, अजून तर जलमलं नाही कोणाला, जलमलं तर त्याला मी घाली डबऱ्यात उकरून.
हा,
माझ्यात ताकद आहे तेवढी.
होय, हाय ताकद माणसं याला ही करायला.
मग भीती काय कुणाच्या बापाला मी?
आमचा इथं बाजार खाऊन आयतं आणलेला खा गे.
माझ्या आईच्या कट्ट्यावर येतात ते.
आयतं का तो येतं का तो बांधले का? म्या बांधलंय, म्या रागात वतलं इथं.
आ मीच बांधलंय म्हणणार आहे. आ काय वाटलं रगात बघू कुठे किती चाललं.
हा, आम्ही पैसा जीवाला खाल्लं नाही पण घराला घालवलं.
होय, जीवाला काढलं नाही मग तर हाडकुड वाढून गेला, वटून गेला.
तुझ्यासारखा इथं नाही येऊन उभा राहिलो, कळलं का?
हा,
लागली सांगाय गरिबी जरा जाणीव असू दे.
तुम्हालाच नाही गरिबी जाणीव म्हणून तर उड्या मारायला लागला होता.
हा, आम्हाला हाय म्हणून आम्ही करतो या.
होय, तुम्हाला हाय डोंबलेचे आहे.
तुझ्यासारखं आम्ही ही झालो नाही.
इथनं जायचं नाही, तथनं जायचं नाही, मग जायचं कुठनं? आम्ही काय काय इथनं पसारा घेऊन जायचं का? हा, आमची घरदार आम्ही बांधून, आमची घरदार आम्ही बांधून तुला देतो की आयती सारखी. मग तू तू याची आयत्या बाजली. किती दिवस तुझं ग बसायचं? आज शानी होशील, मग शानी होशील, तू काय शानी होणाऱ्यातली मुलगी दिसत नाही.